नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज सोमवार आहे. व्लॉग एक दोन दिवस लेट लेट येत आहेत, कारण ते माझ्याकडे केलेले होते तर मी तेच एडिट करून पोस्ट करते. आणि आज सकाळी ना नवन्या आली आहे. कुठे बघ बघ पळते बघा बघ हे. आणि घराचा अवतार बघा. आठ दिवस घर असं होतं ना, सकाळी झाडलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी झाडलं ना तरी असं ते एकदम क्लीन वाटायचं. आणि आत्ताची घराची अवस्था तीही अशी काहीशी झाली आहे. हे पाहू शकताय तुम्ही, बाप रे बाप. हे फक्त एवढंच नाही आहे, तर अजून मी दाखवते, एक मिनिट. ही हॉलची अवस्था आहे अशी. आणि ती आलेली आहे सकाळी दहा वाजता आली असेल ती, खूप म्हणजे उशीरही नाही आली. Thank you. दरवाजा वगैरे बंद केला होता, पाऊस येत होता, म्हटलं चुकून जर वारा आलं तर घरात येईल म्हणून दरवाजा वगैरे बंद केले होते. तशी अवस्था असते मुलं घरात असल्यावर, म्हणजे एकटीच आहे आत्ता तरी घराची अशी अवस्था असते. मला आधी फार चिडचिड व्हायची, पण आता मी एवढं मनावर घेत नाही. आणि खरं सांगू का, आज त्या पसाराचंही मला अजिबात वाईट वाटत नाही, पण खूप समाधान वाटतंय. कारण ती गेल्या सोमवारी गेली होती, सोमवारी आली, म्हणजे आठ दिवस ती इथे नव्हती. याआधीही ती खूप आठ आठ दहा दहा दिवस राहिलेली आजीबाबांकडे, पण असं कधी एवढं वाटलं नाही. पण काल रात्री ना मला तिची इतकी आठवण येत होती, इतकी आठवण येत होती ना, म्हणजे दरवेळेसच येते, पण काल रात्री खूपच बारा साडेबारा वाजले असतील, खूप म्हणजे खूप आठवण येत होती. माहिती नाही का.
मम्मी, मी याच्यावर बसू?
नको थांब, पडशील, दोनच मिनिट थांब थांब बाबडे. हां
मग कधी
हो, तिला आंबा खायचा आहे तर तो कापून द्यायचा आहे. म्हटलं की चला, तसे चार वाजत आलेत, जेवण करून बराच वेळ झाला आहे, मग एक संध्याकाळची भूक लागतेच, तर त्यासाठी आता आम्ही दोघी आंबा खाणार आहोत. तर हां, मी सांगत होते आठवण खूप म्हणजे खूपच असं म्हणजे नाही का, मला असं रडायला यायला लागलं होतं, एवढी मला तिची काल आठवण यायला लागली होती. ती आज आली तर मला खूप बरं वाटतंय. तो पसारा बघूनही मला असं समाधान मिळतंय, हां काही नाही, माझ्या घरात माझं बाळ आहे असं वाटतंय. ते आता ते आंबा खाणार आहे आणि त्यानंतर पसारा आवरणार आहे, हो की नाही ग? आवरणारच ना पसारा?
ये.
असं असं गंदेपणा करतो. चलो तर मी आंबा कट करते आणि आम्ही दोघे खायला घेतो पहिला.
मम्मी, तो खायचा.
इथे बसल्यात मॅडम खायला.
मम्मी, मला तुला सांगू मला काय.
ते इथे झालाय माझा <laughs> आंबा खाऊन, आणि इथे माझ्या बोक्का खातोय.
तर सगळं आवरून झाल्यावर संध्याकाळी ना तिचे कपडे वगैरे बदलून घेतले, कारण बरेचसे तिचे आजकाल कपडे खराब होतात. लहान असताना तिला एवढे कपडे चेंज करावे लागायचे नाही, दोन दोन तीन तीन. तर आता मोठी झाली तर करावे लागतात, <laughs> कारण प्रचंड खराब करते. खराब करण्यापेक्षा ना ती ओले जास्ती करते. आता ठीक आहे, मँगोचा सीझन चालू आहे त्यामुळे ते खाताने होतात, पण इतर वेळेस ना ती हात धुवायला गेली, थोडंसं जरी असं काही केलं ना की हात वगैरे धुवायला जाते आणि कपडे ओले करून घेते, त्यामुळे ते चेंज करावे लागतात. तर मग मी इथे मी तिचं आवरत होते आणि तिची आपली बडबड करून ती सांगत होती की आंबा असा होता, ते हे ते ते तिचं आपलं सांगायचं काम चालू असतं. ते अजिबात शांत बसू शकत नाही एक मिनिटही. ती एकटी जरी खेळत असेल ना तरी ती कंटिन्यू बडबड करत असते. तिला असं एकदम शांततेत असं खेळताच येत नाही, पण छान वाटतं कधी कधी तिच्याकडे त्या गोष्टी ती खेळत असताना ते ऐकायला वगैरे. खूप म्हणजे खूप बडबड करत असते. तर मी ते तिचे केसही आता वाढलेत जराशे, तर मग म्हटलं पोणीच घालत जावी. आणि तिला मध्ये तिचे केस बारीक केली होती तर ती अजिबात छान दिसत नाही. तिला केस वाढलेली असतात ना त्यातच ती छान दिसते. तर तीही आता म्हणत होती की मम्मी आता माझे केस कापू नकोस. म्हटलं आता अजिबात नाही कापायचे, कारण ती खूप काहीतरी वेगळीच दिसते बारीक केस केल्यावर. तिला असे थोडेसे असे लेंथ असेल ना, म्हणजे छोट्या छोट्या पोण्या वगैरे घालता येईल, एवढीशी जरी लेंथ असेल ना तरीही छान दिसतात. तर आता येते तिची एक पोणी जरा व्यवस्थित, तर म्हटलं आता हे असेच आपण वाढवूयात, कारण मला आवडतात आणि मुलींचे केस असे थोडेसे असलेले. कारण मी लहान होते ना तर माझे पप्पा माझे केस अक्षरशः असे त्यांच्यासारखे करून आणायचे, त्यांना ते फार आवडायचं. पण नवन्याला ते सूटही होत नाही आणि मला आवडतही नाही तसेच छोटे केस. मुलींचे असं थोडेसे मोठे असले ना तर हेअरस्टाईल वगैरे छान करता येते, त्यामुळे मग मी तिचे वाढवतच असते. फार पातळ आहेत पण मला सगळे ओरडतात की तिचे बारीक करत जा म्हणजे दाट येतील, पण मला नाही वाटत की सारखे केस कापल्याने असा काही फारसा फरक पडत असेल. तर त्यामुळे मी आता थोडी तरी कानाच्या खाली तिचे केसांची लेंथ येईल एवढे तरी मी तिची केसं ठेवणार आहे. आणि तिचं आवरून झाल्यावर ती अशी ना फार मस्त अशी आरशात बघून ॲक्शन करत असते नेहमी, मी छान दिसते ना, मी मस्त दिसते ना, असं तिचं काहीसं चालू असतं नेहमीचंच हे.
मस्त असं घर याच्यावर असं बसून इतकं सुंदर घर आहे ना, मला आवडत.
तरी ते ती सांगते की घर ते क्लीन केलं. आणि खरं सांगू का, हे सगळा पसारा तिने तिचाच उचलला आहे. तर मला आता झाडून घ्यायचं आहे फक्त. आणि इथे तिने पाणी सांडवलं होतं तर ते पुसायला मी कापड आणलं होतं, ते इथेच आहे. तिच्या मनाने ते खूप छान पसारा आवरते आता. आणि नेहमी म्हणजे पहिलं तरी नाही करायची, पण आता सांगितलं ना एक दोन चार वेळा कर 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 तर करते आणि बरेचसा पसारा व्यवस्थित आवरून ठेवते. नाही तर पहिले सगळं घेऊन डिरेक्ट त्या खेळण्याच्या बॉक्समध्ये टाकायची, पण आता तसं नाही करत. आता व्यवस्थित घेऊन ज्या त्या गोष्टी ज्या त्या गोष्टीमध्ये भरून ठेवते नीटनेटकं. त्यानंतर मग मी लवकरच माझं आवरलं होतं, तर म्हटलं इडली आणि सांबारच करायचं आहे, तर मग इडल्या करायला घेतल्या. सांबार म्हटलं थोडंसं लेट करावं म्हणजे ते गरम राहील आणि इडल्या काय करून ठेवल्या तरी काही हरकत नसते. तर मग मी फटाफट इडल्यांचं लावून घेतलं. साधारण साडेपाचच वाजले असतील आत्ता. तर तेच मी ते इडल्याचं जे बॅटर सकाळीच वाटलं होतं आणि मला असं थोडंसं पावसाचं वातावरण जेव्हा असतं किंवा थंड वातावरण असतं इन शॉर्ट, तर तेव्हा असं ना इडली सांबार खायला फार आवडतं. नाहीतर शक्यतो आमच्याकडे म्हणजे इडली महिन्यातून दोनदा होते, पण इडली आणि चटणीच बनवली जाते, कारण त्यांना ते जास्ती आवडतं. म्हणजे सांबार केलं तरी ते खातात व्यवस्थित, पण जास्ती आवडतं त्यांना इडली आणि चटणी. त्यामुळे मग सांबार कधीतरीच असतं आमच्याकडे. जे सांबार इडली सगळं बनवून झालं आहे आणि इथे ना बाहेर सगळी जे मुलं बसली होती, म्हणजे जे सोसायटीतली आहेत छोटी छोटी मुलं, छोटी मोठी म्हणत, तर ते बसले होते. त्या एक जणांच्या घरचं, तर मुलं मुलं असल्यावर त्यांचं असतं कॉन्ट्री काढून तर सुट्ट्या आहेत तर हे आणा ते आणा हे खात, तर असं चालू असतं किंवा मिळून हे खात ते खात. तर त्या एक जण होता, तर त्यांनी आज ना घरीच बनवलं होतं आप्पे आणि अजून काहीतरी माहिती नाही. तर ते बाहेर इथे पोर्चमध्ये मस्त चटई टाकून एवढी सात आठ मुलं बसली होती. तर नवन्या आणि तिची फ्रेंड आहे जी ती जिच्यासोबत खेळते, त्या दोघीही तिथे जाऊन त्यांना जॉईंट झाल्या. तर मग मग इडल्या झालेल्या होत्या माझ्या तेव्हा, तर मग थोड्याशा इडल्या तिथे नेऊन दिल्या, म्हटलं खातात सगळे बसलेत तर. तर ते झालं आणि त्यानंतर मग साडेसहा वाजता त्यांचं झालं असं लावून. मलाही खूप भूक लागली, तर मी मी देखील खाऊन घेतल्या चांगल्या अशा इडल्या, म्हणजे जवळपास पोट भरलं आहे.
हे मम्मी, शिशाच्या इथं काटा टोचलाय.
हां, कसं काय?
खाल्लं तिने.
काय खाल्लं?
काटा.
कसं काय?
इथं तो मग इथं आला.
हो का, इकडे.
मग इथं टोचला.
हो इकडे.
मम्मी, तेल पेल घेऊन जाऊ का?
हां, हे बघ इथे. आणि सव्वा सात वाजून गेलेत. तर आज इकडे इकडे एकदा सांग ना, याच्यात कसं अवतार केला आहे, किती व्यवस्थित आवरलं होतं.
हॅले, तुम्हाला सांगू का माझ्याकडं काय आहे?
असं नाही करू ग. तर सव्वा सात वाजून गेलेत, यांचा यायचा टाईम होऊन गेला आहे. मी आजही आणायला गेली नाही आहे आणि कारण एकच आहे, तो म्हणजे पाऊस. आज तर खूप असा पाऊस झाला आणि फुल म्हणजे रस्ता इथूनच दिसतंय की पाणी पाणी साठलं आहे असं. त्यामुळे मग मी आज गेले नाही आणायला. त्यांना म्हटलं तुम्ही या, तर ते बोलले ठीक आहे चालेल येतो म्हणून.
तर म्हणजे मी तर खाऊन घेतलं तरी मला अजून थोडीशी भूक आहे, मग त्यांची वाट बघते, ते आले की खाऊन घेऊ. मस्त झाले इडली आणि सांबार दोन्हीही. नवन्याने तर येता जाता तिचं खायचं काम चालू असतं. तर हेच सगळं. आणि आत्ताही बाहेर थोडासा पाऊस चालू आहे आणि वारं एवढं सुटलं ना, अगदी गार वारं सुटलं होतं. मी ह्या साईडचे पूर्ण जे दरवाजा खिडक्या जे आहेत ते सगळे बंद केलेत, फक्त मेन डोअर जो आहे तो ओपन आहे. ते येतीलच एक दहा पंधरा मिनटात, ते आले की मग जेवायला बसू. तर अगदी छान मस्त झालं होतं इडली सांबार. ते गरम गरम आहे तोच आता आम्ही खाऊन घेतो आणि आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.